नमस्कार. उत्सव वारीचा, शोध स्वचा. वारी म्हणजे केवळ एक धार्मिक यात्रा नव्हे, तर तो एक आत्मतत्व शोधण्याचा मार्ग आहे. लाखो वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी आपापल्या घरून निघतात, पण या प्रवासात ते देवापर्यंत पोहोचण्याइतकेच, कदाचित त्याहून अधिक स्वतःच्या अंतरात्म्याच्या अधिक जवळ पोहोचतात. वारीमध्ये चालताना शरीर थकते, पाय दुखतात, पण मन मात्र अधिक शुद्ध, अधिक सजग, अधिक भक्तिमय होत जाते. हेच आत्मशोधाचे पाऊल आहे. शरीरातून मनाकडे, मनातून आत्म्याकडे जाणारा हा प्रवास आपल्या इथे दिसतो. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही संतांची शिकवण वारीमध्ये अनेक वेळा प्रकट होताना दिसते. जात, पंथ, वर्ग, धर्म, लिंग हे सर्व भेद आपल्या जवळ असतात. या भेदांच्या पलीकडे जाऊन जेव्हा हजारो वारकरी एकसंध होतात, तेव्हा माणूसपणाच्या खऱ्या अर्थाचा शोध लागतो. वारीचा उत्सव भजन कीर्तनांचा, झेंड्याचा, पालख्यांचा असला तरी त्यामागे आहे नम्रता, निस्वार्थ सेवा आणि आत्मदर्शनाची तळमळ. पंढरपूरची वारी आपल्याला आपल्या अहंकारातून मुक्त करते. मी पण नाहीसं होतं आणि आपलेपणाची जाणीव जागी होते. या प्रवासात भक्तीच्या ओढीने आणि विठ्ठलाच्या प्रेमाने वारकरी आपल्या बाह्य आयुष्यापासून अंतरंगाच्या गाभ्याकडे वळतो. म्हणूनच म्हणतात, उत्सव वारीचा पण शोध स्वतःचा. ही वारी म्हणजे केवळ देवदर्शन नाही, ती आहे आत्मदर्शनाची वाटचाल. धन्यवाद.